मंडळी, तुमची मनोकामना पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटतंय का? अहो मग गणपती बाप्पांना शरण जा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करा काही खास उपाय ज्यामुळे मनोकामना पूर्ती होते, इच्छा पूर्ती होते. पण ते उपाय कोणते आहेत याबद्दल जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, संकष्टी चतुर्थीचं व्रत आपण सगळेच भक्तिभावाने करतो. दिवसभर उपवास करून संध्याकाळी अथर्वशीर्षाचं पठण आणि आरती करून चंद्रदर्शन करून उपवास सोडतो. बाप्पाला प्रिय असलेले मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवतो आणि मग प्रसाद घेतो. अर्थात बाप्पाची कृपा मिळवण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी अगदी भक्तिभावाने करत असतो. पण जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर मात्र एक खास उपाय तुम्ही करायला हवा. तो उपाय काय आहे ते आता बघूया. शास्त्रांमध्ये हत्तीला यश आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. असं म्हणतात की हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर गणेशाची कृपा राहते. हत्ती हे वैभवाचं प्रतीक आहे. पूर्वी राजे महाराजे हत्तीच्या अंबारीत बसून स्वारी करत असत. आत्ताच्या काळात हत्ती पाळणं जरी शक्य नसलं तरी हत्तीची पितळाची किंवा काष्ट अर्थात लाकडाची मूर्ती आपण आपल्या घरात नक्कीच ठेवू शकतो. त्या मूर्तीमुळे निर्माण होणारी सकारात्मकता तुम्हाला वैभव प्राप्तीकडे घेऊन जाते. जर तुम्ही आर्थिक संकटाशी सामना करत असाल आणि तुमच्या उत्पन्नाच्या तुलनेत तुमचा खर्च वाढत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीच्या दोन मूर्ती आणा. दोन्ही मूर्ती घराच्या मुख्य दारात ठेवा. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि कुटुंबात पैशाचा प्रवाह वाढू लागतो. फेंगशुईमध्ये हत्ती ठेवण्याचे काही नियम मात्र आहेत. लक्षात ठेवा की काळ्या रंगाच्या हत्तीचा पुतळा कधीही खरेदी करू नये. हा रंग शोक आणि दुःखाचं प्रतीक आहे, ज्यामुळे घरातील इतर सदस्य देखील संकटात सापडतात. त्याऐवजी पांढऱ्या रंगाच्या हत्तीची निवड करा. त्यामुळे कुटुंबात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. पांढरा हत्ती मिळाला नाही तर राखाडी किंवा तपकिरी रंगाचा हत्ती सुद्धा चालेल, मात्र काळा हत्ती आणू नये. हत्तीच्या मूर्तींचे मुख हे कोणत्या दिशेला असावे हे देखील माहीत असायला हवे. तुम्ही हत्तींची जोडी खरेदी करत असाल तर ते एकमेकांसमोर उभे राहणार नाहीत याची काळजी घ्या. असं केलं नाही तर घरात कलह आणि भांडणाचं वातावरण निर्माण होतं. म्हणून त्यांना नेहमी बाजूबाजूला उभं केलं पाहिजे. हत्तीची मूर्ती खरेदी केल्यावर ती घराच्या नेहमी उत्तर दिशेला ठेवावी. वास्तुशास्त्रामध्ये मनोकामना पूर्तीसाठी हत्तीच्या मूर्तींचा उपाय सांगितला जातो, पण त्याचबरोबर काही गोष्टींची काळजी घ्यावी. त्या गोष्टी म्हणजे अशा की जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर उपवास सोडताना गणेश पूजेपूर्वी पिवळे स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तसं करणं शक्य नसेल तर निदान काळे वस्त्र परिधान केलेले नसावे, ही बाब लक्षात ठेवावी.
संकष्टी chaturthi vrat हे चंद्रदर्शन घेऊनच पूर्ण होते. त्या दिवशी चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये अशी शास्त्राची शिकवण आहे. हे चंद्रदर्शन घेताना चंद्राला दूध, तांदळाचा नैवेद्य दाखवून पाण्याने अर्घ्य द्यावे. ते पाणी आपल्या पायांवर पडणार नाही याची काळजी घ्यावी. संकष्टीचा दिवसभर उपवास केल्यावर गणेश पूजन करावे. अथर्वशीर्ष किंवा गणेश स्तोत्र 11 वेळा किंवा 21 वेळा आणि अगदी शक्य नसेल तर निदान एक वेळा तरी एका जागी स्थिर बसून म्हणावे. त्यामुळे डोकं आणि मन शांत राहतं. मन शांत झालं की नवनवीन गोष्टी आत्मसात होण्यास मदत होते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची जोडी अर्पण करतो, कारण या दोन्ही गोष्टी बाप्पाला प्रिय असतात. परंतु या दोन्ही गोष्टी उपलब्ध नसतील तर पर्याय म्हणून तुळशी दल बाप्पाला वाहू नये. एक वेळ हात जोडून मनोभावे नमस्कार करावा, पण तुळस गणपती बाप्पाला चुकूनही वाहू नये असं शास्त्र सांगतं. संकष्टी चतुर्थीला मनोकामना पूर्तीसाठी तुम्ही दुर्वांचे काही खास उपाय करू शकता. दुर्वांचे हे खास उपाय करून तुम्ही तुमच्या आर्थिक, शारीरिक आणि मानसिक समस्यातून मुक्ती मिळवू शकता. ज्योतिषशास्त्राने सांगितलेले दुर्वांचे हे उपाय नक्की कोणते आहेत ते आता बघूया. बाप्पाच्या आवडत्या दुर्वांशिवाय गणेश पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणूनच जेव्हा गृहप्रवेश, मुंज, विवाह असे शुभकार्य केले जातात तेव्हा गणेश पूजेला दुर्वा वापरल्या जातात. याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या पूजेतही दुर्वा वापरतात. या दिवशी दुर्वांचे काही उपाय खूप चमत्कारिक ठरतात असा अनुभव अनेकांना आला आहे. चला तर मग जाणून घेऊया की आपल्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आपण दुर्वांचा कोणता उपाय संकष्टी चतुर्थीला करू शकतो ज्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आता वळूया उपायाकडे. गणेश पूजेत दुर्वा, विष्णू पूजेत सत्यनारायण पूजेत तुळस, शंकराला बिल्वपत्र असा अभिषेक कशासाठी केला जातो? तर त्यानिमित्ताने पूजेत आपलं लक्ष केंद्रित व्हावं, मन स्थिर व्हावं. आपण गवताला दुर्वा म्हणत नाही तर गवतातून निवडलेल्या त्रिदलाला दुर्वा म्हणतो आणि त्या बाप्पाला अर्पण करतो. याचाच अर्थ हे काम अतिशय मन लावून करायचं आहे. मन एकदा का शांत आणि एकाग्र झालं की पुढचे मार्ग आपोआप मोकळे होत जातात आणि चमत्कारही आपोआप घडतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वा वापरण्याची एक पद्धत आहे. जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि तुमच्याकडे पैसा नसेल तर गणेश चतुर्थीला किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर 5 दुर्वांमध्ये दोऱ्याला 11 गाठी घालून त्या दुर्वांचा छोटासा हार बाप्पाला अर्पण करावा. असं केल्याने आर्थिक संकटातून सुटका होते असं म्हटलं जातं. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेले गंध कपाळाला लावा. असं केल्याने तुमची मनोकामना लवकर पूर्ण होते. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा घरातील संकटातून सुटका होण्यासाठी रोज गाईला चारा तसंच दुर्वा खाऊ घाला.
असं केल्याने कौटुंबिक नात्यांमध्ये प्रेमभावना वाढते, कुटुंबातील कलह कमी होतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला 21 दुर्वांचे त्रिदल अर्पण करा. त्याचबरोबर अथर्व शीर्षाची 21 आवर्तनं म्हणा किंवा तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल तर कमीत कमी ते ऐका, त्यामुळे सुद्धा गणेश कृपा होते. आपण आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर अथर्व शीर्षाचा व्हिडिओ दर संकष्टी चतुर्थीला लावत असतो, तो नक्की ऐका. गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही, उलट आपल्या कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धनप्राप्ती होते अशीही मान्यता आहे. बुधवार किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात 11 दुर्वांची जुडी अर्पण केल्याने बुध दोष दूर होतो आणि गणेशाची कृपा होते. बुध दोष दूर झाल्यामुळे वाणीदोष दूर होतात, तसंच आपल्याला व्यापारातही बरकत मिळते, आपले उत्पन्न वाढते. यापैकी कुठलाही एक छोटासा उपाय भक्तिभावाने मनापासून तुम्ही करून बघितलात तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होईल. गणपती बाप्पा हे मोठं जागृत दैवत आहे. सगळ्याच गणेश भक्तांना याचा अनुभव येतच असेल. जेव्हा जेव्हा आपल्यावर संकट येतं आणि आपण गणेशाला आपल्या मनापासून हाका मारतो तेव्हा गणपती बाप्पा आपल्या हाकेला नक्कीच ओ देतो आणि आपलं संकट दूर करतो, कारण तो विघ्नहर्ता आहे. तुम्हालाही असा अनुभव आला आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.